सकल मराठा क्रांती मोर्चा पुरंदरच्या वतीने या ठिकाणी जोडे मारो आंदोलन संपन्न होत आहे. जोडे मारो आंदोलन या ठिकाणी अनुयायी राहुल सोलापूरकर, प्रशांत कोटकर. मराठा क्रांती मोर्चा पुरंदर तालुक्याच्या वतीने सर्वधर्मीय, सर्वपक्षीय जोडे मारो आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे. अरे बघता काय मारा. मारो आंदोलन झाल्यानंतर या ठिकाणी कॅन्डल मार्च आणि सामूहिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्व सकल मराठा क्रांती मोर्चा पुरंदर सर्वांना विनंती, या ठिकाणी जोडे मारो आंदोलन पार पडलेलं आहे. त्यानंतर कॅन्डल मार्च आणि सामूहिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपन्न होत आहे. तीर्थावर सर्वांनी सामुदायिक श्रद्धांजली निघायचे आहे. कॅन्डल मार्च ते शिवतीर्थ चौक, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या सर्वांनी शिवतीर्थ चौकातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ जमायचं. सामुदायिक श्रद्धांजली त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
संतोष देशमुख यांना न्याय! संतोष देशमुख यांना न्याय! संतोष देशमुख यांना न्याय! धिक्कार असो, धिक्कार असो!
अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे! सर्व आरोपींना फाशी! सर्व आरोपींना फाशी!
झालीच पाहिजे.
संतोष देशमुख यांना न्याय!
पाहिजे.
संतोष देशमुख यांना न्याय!
उज्ज्वल निकम हटाव! उज्ज्वल निकम हटाव!
शेवटच्या माणसापर्यंत व्हिडिओ आला पाहिजे.
कारण कॅन्डल लावू द्या, एकमेकाला लागेल.
फोटो येतोय का बघा कॅमेरावाले.
7Star पाठीमागं.
खाली बसा, इथं खाली बसलं तरी चालतंय.
संतोष देशमुख यांना न्याय, संतोष देशमुख यांना न्याय. आरोपींना फाशीची शिक्षा, आरोपींना फाशीची शिक्षा. संतोष देशमुख यांना न्याय, आरोपींना फाशीची शिक्षा.
राजकारणीसह आरोपी झालेच पाहिजे. राजकारणीसह आरोपी झालेच पाहिजे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
महादेव मुंडे अमर रहे.
औरंग्यासारख्या वागणाऱ्या सगळ्या नराधमांना फाशी, औरंग्याच्या अवलादीला
फाशी झालीच पाहिजे.
धनंजय मुंडेंना
शिक्षा झालीच पाहिजे.
मारलाच पाहिजे.
तालुकावासियांच्या वतीनं मस्साजोग बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही अतिशय दुर्दैवी घटना, माणुसकीला काळिंबी भासणाऱ्या घटना त्या ठिकाणी घडल्या, याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि सबंध महाराष्ट्राचं वातावरण अतिशय खालच्या पातळीवर नेऊन गढूळ करणाऱ्या या घटनेने सर्वांनाच खरं तर फार मोठं सबंध महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालं आहे आणि याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज समस्त पूर्ण तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षच नव्हे तर सर्व धर्म समभावतेचा सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. महात्मा फुलेंचा, महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी सर्वांनी 2 मिनिटं उभं राहायचंय. श्रद्धांजली.